स्वयंपाकासाठी 50 उत्तम टिप्स, तुमच्या स्वयंपाकाला सोपा, चविष्ट आणि झटपट बनवण्यासाठी. 1. स्वयंपाकघरातील बेसिक टिप्स. 1. कांदा चिरताना डोळ्यात पाणी येऊ नये म्हणून कांदा 10 मिनिटे फ्रीजमध्ये ठेवा. 2. तेल गरम झाले की आधी एक छोटा तुकडा कांद्याचा टाका, तो चुरचुरला की तेल तयार आहे. 3. मीठ ओलसर होऊ नये म्हणून डब्यात काही तांदळाचे दाणे ठेवा. 4. गॅसवर दूध उकळताना त्यावर चमचा ठेवल्यास दूध उकळून बाहेर येत नाही. 5. भाज्या धुतल्यानंतर त्यांना पूर्ण सुकून फ्रीजमध्ये ठेवा, जास्त दिवस टिकतील. 2. भाज्या व फळांसाठी टिप्स. 6. पालेभाज्या ताज्या ठेवण्यासाठी त्यांना कागदात गुंडाळून फ्रीजमध्ये ठेवा. 7. बटाटे सोलायला सोपे जावेत म्हणून त्यांना आधी उकडून घ्या. 8. लिंबू जास्त रसाळ करण्यासाठी वापरण्याआधी 30 सेकंद मायक्रोवेव्हमध्ये गरम करा. 9. कोथिंबीर ताजी राहण्यासाठी ती एअरटाईट बॉक्समध्ये थोडे मीठ टाकून ठेवा. 10. टोमॅटो फ्रीजमध्ये ठेवण्याऐवजी खोलीच्या तापमानावर ठेवा, चव टिकते. 3. डाळी, कडधान्य आणि धान्य. 11. डाळ लवकर शिजावी म्हणून 30 मिनिटे आधी पाण्यात भिजवा. 12. मूग अंकुरण्यासाठी ते स्वच्छ कापडात बांधून कोमट जागी ठेवा. 13. कडधान्य साठवताना काही तमालपत्रे ठेवल्यास किडे लागत नाहीत. 14. भात सैल आणि मोकळा व्हावा म्हणून शिजवताना थोडे तूप टाका. 15. शिजवलेल्या भातात थोडे लिंबूरस टाकल्यास भात चिकटत नाही. 4. मसाले व चव वाढवण्यासाठी. 16. मसाले नेहमी हवाबंद डब्यात ठेवा, त्यांची चव आणि सुगंध टिकेल. 17. गरम मसाला नेहमी शेवटी घातल्यास चवदार लागतो. 18. आलं लसूण पेस्टमध्ये थोडे मीठ टाकल्यास ती जास्त दिवस टिकते. 19. तिखटाचा रंग टिकवण्यासाठी त्यात थोडे मीठ टाका. 20. मसाले कोरडे भाजून वाटल्यास सुगंध वाढतो. 5. तळण आणि स्नॅक्स. 21. तळताना तेल योग्य तापमानावर आहे का हे तपासण्यासाठी ब्रेडचा तुकडा टाका. 22. कडबोळ्या किंवा चिवड्यासाठी तळताना तेल गरम झाल्यावर आच मध्यम ठेवा. 23. वडे किंवा भजी फुलवण्यासाठी पिठात थोडे गरम तेल टाका. 24. तळलेले पदार्थ कुरकुरीत ठेवण्यासाठी त्यांना किचन टॉवेलवर पसरावा. 25. बटाट्याच्या चकल्या तळण्याआधी थंड पाण्यात भिजवल्यास त्या कुरकुरीत होतात. 26. दूध उकळताना त्यात थोडे साखर टाकल्यास ते फाटत नाही. 27. दही लवकर जमवण्यासाठी कोमट दुधात थोडे जुने दही घाला. 28. खीर करताना दूध सतत ढवळत राहिल्यास तळाशी लागणार नाही. 29. साखर वितळताना त्यात थोडे पाणी टाकल्यास ती लवकर वितळते. 30. गोड पदार्थांना सुवासिक करण्यासाठी त्यात वेलदोडा पावडर शेवटी टाका.
7. स्वच्छता टिप्स. 31. फ्रीजमध्ये लिंबाचे तुकडे धुवल्यास वास येत नाही. 32. स्टीलच्या भांड्यांचा चमक वाढवण्यासाठी लिंबाने घासून धुवा. 33. तूप व तेलाचे डबे कोरडे पुसूनच वापरा. 34. भाजी चिरताना चाकूवर तेल लावल्यास चिरणे सोपे जाते. 35. हातांना कांद्याचा किंवा लसणाचा वास येत असल्यास स्टीलवर घासा. 8. गोड आणि तिखट संतुलनासाठी. 36. भाजी जास्त तिखट झाली असेल तर त्यात दही किंवा दूध टाका. 37. मीठ जास्त झाले तर उकडलेले बटाटे टाका आणि 5 मिनिटे शिजवा. 38. चहा कडू झाला असेल तर त्यात थोडी साखर आणि लिंबू रस टाका. 39. आमटी आंबट झाली असेल तर त्यात थोडी साखर टाका. 40. सूप खारट झाले असेल तर त्यात थोडे पाणी मिसळा. 9. झटपट स्वयंपाकासाठी टिप्स. 41. गार्लिक, आले आणि हिरवी मिरची आधीच पेस्ट करून फ्रीजमध्ये ठेवा. 42. पिठलं किंवा झटपट भाजीसाठी उकडलेले बटाटे नेहमी तयार ठेवा. 43. घरात पातळ चपाती पीठ तयार ठेवले तर वेळ वाचतो. 44. कढईत आधी तेल गरम करून मग मसाले टाका, चवदार लागतात. 45. टोमॅटो प्युरी आधीच तयार करून फ्रीजमध्ये ठेवा. 10. अतिरिक्त प्रोटिप्स. 46. लाडू आणि हलवा बनवताना गॅस मध्यम आचेवर ठेवा. 47. शिजवताना पातेल्यावर झाकण ठेवल्यास गॅसची बचत होते. 48. डाळ शिजवताना त्यात थोडे तेल टाकल्यास फेस कमी येतो. 49. पातेल्याला भात चिकटू नये म्हणून आधी पाणी आणि तूप टाका. 50. स्वयंपाकघरात नेहमी फर्स्ट एड बॉक्स ठेवा. गरम तेलामुळे भाजल्यास लगेच उपयोगी पडतो. तुम्हाला या टिप्सपैकी कोणत्या टिप्सचे पोस्टर किंवा व्हिडिओ कंटेंट तयार करायचे आहे का?